शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अहिल्यानगर शहर प्रमुख किरण काळे यांच्या विरोधात बलात्काराचा गुन्हा दाखल झाला आहे. नगर शहरातील कोतवाली पोलीस ठाण्यात 21 वर्षीय विवाहित महिलेने किरण काळे यांच्या विरोधात बलात्काराचा गुन्हा दाखल केल्याने राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार पीडित महिला आणि तिचा पती यांच्यात सतत वाद होते. या वादातून मदत मिळविण्याकरता पीडित महिला आणि ठाकरेच्या शिवसेना शहर प्रमुख किरण काळे एकमेकांच्या संपर्कात आले होते. पीडित महिलेला मदत करण्याचे आमिष दाखवून शहर प्रमुख किरण काळे यांनी 2023 ते 2024 पर्यंत आपल्या संपर्क कार्यालयात नेऊन पीडितेवर बलात्कार केला. तसेच ही गोष्ट कोणाला सांगितल्यास जीवे मारण्याची धमकीही त्यांनी दिली, असे फिर्यादीत म्हटले आहे.
कोतवाली पोलीस स्टेशन येथे काल एक पीडित महिला राहणार कर्जत या आल्या आणि त्यांनी किरण गुलाबराव काळे यांच्याबद्दल बलात्काराची तक्रार दिलेली आहे आणि त्या अनुषंगानं काल रात्रीच किरण काळे यांना ताब्यात घेतलेलं आहे, त्यांना अटक केलेली आहे. आज त्यांना पोलीस कोठडीसाठी न्यायालयात हजर केलं जाणार.